नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या भयकथेचे नाव आहे मोबाईल चा थरार. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. सोनल, चल ना ग लवकर, निशाने सोनलला आवाज दिला. तोच सोनल धावतच निशाजवळ आली. सॉरी सॉरी, चल निघूयात, सोनल म्हणाली. काय ग, किती लेट केलंस? तुला माहीत आहे ना आज पहिलाच लेक्चर त्या हिटलरचा आहे आणि लेट पोहोचलो तर बाहेरच बसवेल आपल्याला, निशा म्हणाली. हो यार, माहीत आहे. ते बाबांसोबत थोडे वाद झाले सकाळी, म्हणूनच लेट झालं. काय मोबाईलवरूनच का? निशाने विचारले. हम्म, तेच नेहमीचं, म्हणत निशा व सोनल कॉलेजकडे निघाल्या. निशा सोनलची बेस्ट फ्रेंड. दोघी बी एस सीच्या फायनल इयरला होत्या. सोबत कॉलेजला जात येत असे. सोनल तिच्या आईबाबांची एकुलती एक मुलगी. सोनलचे बाबा एका दुकानात अकाउंट्सचे काम बघायचे. त्यांचा पगार फारसा नव्हता, पण त्यातही त्यांनी सोनलला कधी काही कमी पडू दिले नव्हते. पण सोनलचा मोबाईल घ्यायचा हट्ट मात्र ते पूर्ण करत नव्हते. म्हणूनच नेहमी सोनलचा त्यांच्यासोबत वाद होत असे. संध्याकाळी निशा व सोनल कॉलेजमधून घरी परतल्या. थांब निशा, मी बॅग ठेवून आईला सांगून आलेच. सोनल घरात आली. तिने सोफ्यावर बॅग टाकली व आईला आवाज दिला. काय ग सोनू, आलीस का? चल तुला काहीतरी खायला बनवते, आई म्हणाली. नको आई, मी निशाकडे चालले आहे, खाईन तिकडेच काहीतरी. एवढं बोलून सोनल घराबाहेर आली व दोघी निशाच्या घरी आल्या. निशाचे घर सोनलच्या घरापासून तसे फार लांब नव्हते. रात्री सोनलचे बाबा कामावरून घरी आले. हातपाय धुवून व कपडे बदलून ते जेवायला बसले. काय ग, सोनलला नाही जेवायचे का? बोलव की तिला, ते सोनलच्या आईला म्हणाले. अहो, ती निशाकडे गेली आहे, येईल थोड्या वेळात, तुम्ही जेवण करून घ्या, म्हणत तिने त्यांना जेवायला वाढले. काय हो, तुम्ही काय विचार केला? सोनलच्या आईने विचारले. कशाबद्दल? मोबाईलबद्दल. द्या की घेऊन पोरीला एक मोबाईल, ती कधीची म्हणते तुम्हाला. ठीक आहे, उद्या बघतो, म्हणत जेवण संपून ते उठले व हात धुण्यास गेले. थोड्या वेळात सोनलही घरी आली व जेवण करून ती झोपायला रूममध्ये गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या आईने बाबांना फोनची आठवण करून दिली. ते म्हणाले, हो आहे लक्षात माझ्या, बघतो मी. संध्याकाळी कामावरून थोड्या वेळची सुट्टी काढून ते जवळच असलेल्या एका मोबाईल फोनच्या दुकानात गेले. त्यांनी खूप मोबाईल बघितले, पण त्यातील एकही त्यांना परवडणारा नव्हता. ते विचार करू लागले.
तोच दुकानदाराने त्यांना विचारले, काय झाले साहेब, कोणता पीस आवडला? सोनलचे बाबा जरा अवघडूनच म्हणाले, नाही, यातला नको. अजून कमी किमतीत आहे का एखादा? नाही साहेब, तुम्हाला सर्वात कमी किमतीचेच मोबाईल दाखवले मी. याहून कमी तर मग सेकंड हँड पीसच घ्यावा लागेल. आहे का एखादा सेकंड हँड चांगला मोबाईल? असेल तर दाखवा, चालेल मला, सोनलचे बाबा म्हणाले. हो साहेब, आहे ना. सेकंड हँडमध्ये एक चांगला मोबाईल दाखवतो, तुम्हाला परवडेल असा आणि मस्त पीस आहे, म्हणत त्याने खालच्या ड्रॉवरमधून एक मोबाईल काढला. तो एक पांढऱ्या रंगाचा मोबाईल होता. मोबाईल एकदम चांगल्या कंडिशनमध्ये होता. सोनलच्या बाबांनाही मोबाईल आवडला होता व त्यांच्या खिशाला परवडणारा होता. त्यांनी मोबाईल चेक करून फायनल केला. दुकानदाराने त्यात सिम टाकून मोबाईल चालू केला. सोनलचे बाबा मोबाईल घेऊन निघाले व आपल्या कामावर परतले. कधी एकदा घरी जाऊन सोनलला मोबाईल देतो असे त्यांना झाले होते. रात्री घरी येताच त्यांनी सोनलला आवाज दिला. सोनल वरती तिच्या रूममध्ये होती. आवाज ऐकताच ती खाली आली. काय हो बाबा, बोलवलत का तुम्ही? हो, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं आहे, म्हणत त्यांनी मोबाईल सोनलच्या हातात ठेवला. मोबाईल बघताच सोनल खूप खुश झाली. ती thank you म्हणून बाबांच्या गळ्यात पडली व फोन घेऊन वरती रूममध्ये आली. तिने फोन चालू करण्याचा प्रयत्न केला, पण फोन चालू झाला नाही. अरे हा तर चार्जच नाही, म्हणत तिने फोन चार्जिंगला लावला. तिने कॉलेजच्या प्रोजेक्टचे काम संपवले व ती झोपी गेली. मध्यरात्री फोनमध्ये कसलासा आवाज येऊ लागला. त्या आवाजाने सोनलला जाग आली. कसला आवाज येत आहे हे बघण्यासाठी ती उठून फोनजवळ गेली. फोन पूर्ण चार्ज झाला होता. फोनच्या स्क्रीनवर एक मेसेज फ्लॅश करत होता, तुझी इच्छा सांग. सोनल झोपेत होती व तिने फोन तसाच ठेवला व ती पुन्हा झोपायला गेली. सकाळी तिला जरा उठायला उशीरच झाला. घाईघाईत ती आवरू लागली. निशा खाली वाट बघत होती. तिने मोबाईल उचलून बॅगेत टाकला व पळतच ती खाली आली. दोघी कॉलेजला जाण्यास निघाल्या. काय यार, आज पण लेट? आजही हिटलरचा पहिला लेक्चर आहे, लक्षात आहे ना? निशा म्हणाली. हो ग, काश कुछ ऐसा हो की आज हिटलर कॉलेज ही न पोहोच पाए. दोघी एकमेकांना टाळ्या देत हसू लागल्या व घाईघाईतच कॉलेजला पोहोचल्या. कॉलेजमध्ये इकडे तिकडे मुले घोळका करून उभी होती. निशा, हे सगळे इथे का उभे आहेत? सोनल बोलली. चल, तो ओम दिसतो आहे तिकडे, त्याला विचारू, निशा म्हणाली. दोघी ओम उभा होता त्या दिशेने निघाल्या. ए ओम, काय रे, तुम्ही सगळे लेक्चर सोडून इथे काय करताय? निशाने विचारले. अरे, तुम्हाला काहीच माहीत नाही का? आत्ता थोड्या वेळापूर्वी हिटलर कॉलेजकडे येत असताना त्याला ट्रकने उडवले. काय? सोनल जोरात ओरडली. मग मग पुढे? पुढे काय, ऑन the spot गेला की, ओम बोलला.
सोनल व निशा दोघी शॉकमध्ये होत्या. सोनल, तुला कळलं का काय झालं? काय झालं म्हणजे? आठव, तू थोड्या वेळापूर्वी काय बोलली होतीस? काय बोलले मी? काश कुछ ऐसा हो की हिटलर कॉलेज ही न पोहोच पाए. आठवलं का? निशाने तिला आठवण करून दिली. अरे पण त्याचं इथे काय? मी तर गंमत केली होती ना? हो, पण तुझी गंमत खरी झाली ना. आज लेक्चर होणार नव्हते. दोघी कॉलेजच्या मागच्या कट्ट्यावर जाऊन बसल्या. तेव्हा सोनलने निशाला तिचा नवीन फोन दाखवला. अरे वा, सही यार, घेतलास तर फायनली तुझ्या बाबांनी फोन, निशा म्हणाली. हो, कालच. इतक्यात मोबाईलवर एक मेसेज फ्लॅश करू लागला. पहिली इच्छा पूर्ण, पहिली इच्छा पूर्ण. तो बघून निशाने फोन सोनलकडे दिला. सोनल, बघ तुझा काहीतरी मेसेज आला आहे. सोनलने मेसेज बघितला व ती जरा घाबरली. हा काय मेसेज आहे यार? काल रात्री पण असाच काहीतरी मेसेज आला होता, सोनल निशाला सांगत होती. मेसेजमध्ये लिहिले आहे पहिली इच्छा पूर्ण. याचा काय अर्थ आहे? निशा बोलली. माहीत नाही, पण काल रात्री जो मेसेज आला तो असा होता, तुझी इच्छा सांग. मी पण झोपेत होते म्हणून एवढं काही लक्ष दिलं नाही, सोनल म्हणाली. पण आता तर हा मेसेज म्हणतो आहे की पहिली इच्छा पूर्ण, म्हणजेच तू काहीतरी इच्छा मागितली व ती पूर्ण झाली असा याचा अर्थ होतो ना, निशा बोलली. अगं हो, पण मी कुठे काय इच्छा? बोलता बोलता तिने सकाळी बोललेले तिला आठवले. पण हे कसे काय शक्य आहे, ती विचार करू लागली. बरं चल, निघूया आता घरी, निशा म्हणाली. हो चल, म्हणत सोनल कट्ट्यावरून उतरत चालू लागली. दोघी थोड्या वेळात घरी आल्या. सोनल आपल्या रूममध्ये आली व तिने फोन चार्जिंगला लावला. इतक्यात मोबाईलचा मेसेज टोन वाजला व स्क्रीनवर एक मेसेज फ्लॅश करू लागला. तुझी इच्छा सांग. सोनलने मेसेज वाचला व परत फोन ठेवून दिला व ती फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. बाहेर आली तोच तिचा फोन वाजत होता. निशाचा फोन होता. हॅलो सोनल, ऐक ना, रात्री घरी येतेस का जेवायला? निशाने विचारले. का ग, काही विशेष आहे का आज? हो, तसं तुझ्यासाठी विशेषच आहे, निशा जरा चिडवतच सोनलला बोलली. म्हणजे? सोनलने विचारले. अगं तो येतोय आज घरी जेवायला, म्हणून म्हटलं तुलाही बोलून घेऊ, निशा म्हणाली. ओके ओके, पण काय उपयोग मी येऊन? तुला तर माहीत आहे ना त्याला मी आवडत नाही आणि तो समोर येताच मला इग्नोर करतो, सोनल निराश आवाजात बोलत होती.
मी नाही येत यार, जाऊ दे. सोनलने फोन ठेवला. तो म्हणजे साहिल. साहिल निशाचा मावसभाऊ होता. कधीमध्ये तो निशाच्या घरी जेवायला येत असे. सोनलला साहिल आवडायचा, पण साहिल सोनलला अजिबात भाव देत नसे. तो समोर आल्यावरही तिच्याशी नीट बोलायचा नाही. सोनल फोन ठेवून आपल्या प्रोजेक्टचे काम करू लागली, पण तिच्या डोक्यात वेगळाच विचार चालू होता. ती साहिलचा विचार करत होती. किती छान झालं असतं ना जर साहिल माझ्याशी बोलला असता. सोनल स्वतःशीच बोलत होती. थोड्या वेळात काम संपवून ती खाली जेवायला आली. जेवण संपवून आईसोबत थोड्या गप्पा मारून ती वरती परत झोपायला आली. ती फोन बघत बघतच झोपी गेली. सकाळी कॉलेजला जाताना अचानक समोर कोणीतरी आलं. तो साहिल होता. हाय सोनल, तो बोलला. हे काय? सोनल आश्चर्यचकित झाली. आपल्याशी कधी न बोलणारा आज स्वतः येऊन बोलत आहे. सोनल, तुला हाय बोललो मी, कुठे हरवलीस? हां हो हाय. सोनल जरा गडबडली. काय रे, तू सकाळी सकाळी इथे कुठे? निशाने विचारले. काही नाही, मित्राकडून ऑफिसची फाईल घ्यायला आलो होतो. फाईल घेतली आणि ऑफिसलाच निघालो होतो, तो म्हणाला. चल निघू का मी, ऑफिसला पोहोचायचंय मला. व असे म्हणून तो बाईकला किक मारून तिथून निघून गेला. सोनल आज पूर्ण वेळ साहिलचाच विचार करणार होती. ती आज खूप खुश होती. एवढ्यात तिच्या मोबाईलवर एक मेसेज फ्लॅश होऊ लागला. दुसरी इच्छा पूर्ण, दुसरी इच्छा पूर्ण. सोनलच्या लक्षात आले, काल रात्री आपण हेच तर मनात मागितले होते ना. आपल्याशी कधी न बोलणारा साहिल आज स्वतःहून आपल्याशी बोलला होता. म्हणजे या मोबाईलने आपली इच्छा पूर्ण केली. ती स्वतःलाच प्रश्न विचारत होती. आणि त्या दिवशी ते काहीही काय विचार करते मी, हा मोबाईल कसं काय आपल्या इच्छा पूर्ण करणार. संध्याकाळी कॉलेज संपून ती घरी आली व खाली सोफ्यावरच बसून राहिली. तोच तिची आई किचनमधून बाहेर आली व म्हणाली, सोनल अगं चहा ठेवला आहे तेवढा बघशील जरा, मी शेजारच्या काकूंकडे जाऊन आलेच. व ती घराबाहेर निघून गेली. सोनल उठली व किचनमध्ये आली. तिच्या डोक्यात अनेक विचार चालू होते. खरंच की काय हा मोबाईल आपली इच्छा पूर्ण करतो? तोच मोबाईलवर पुन्हा तोच मेसेज फ्लॅश होऊ लागला, तुझी इच्छा सांग. सोनल आता थोडी एक्सायटेड झाली. ती विचार करू लागली की काय मागायचे. किती छान होईल जर बाबा आज आपल्याला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेले तर, ती स्वतःलाच बोलली. इतक्यात तिची आई बाहेरून आली. अगं अगं चहा उकळून चाललाय, लक्ष कुठे आहे तुझं? आई ओरडली. जा मी बघते.
सोनल मोबाईल घेऊन वरती रूममध्ये आली. थोडं फ्रेश होऊन ती मोबाईल चाळत बसली. एवढ्यात सोनलच्या बाबांचा फोन आला. हॅलो सोनल, अगं लवकर आवरून ठेव, आज आपल्याला बाहेर जेवायला जायचे आहे आणि आईलाही सांग. सोनलचा आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. म्हणजे खरंच हा मोबाईल आपली इच्छा पूर्ण करतो? मग तर मी किती काय काय मागू शकते आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. सोनल मनातल्या मनात खुश होत बोलली. ती खाली गेली व तिने आईला आवरायला सांगितले व तीही आवरू लागली. थोड्या वेळात बाबा आले व सगळे बाहेर जेवायला गेले. जेवण करून ते रात्री जरा उशिराच घरी आले. सोनल सरळ रूममध्ये आली व ती विचार करू लागली, आता काय मागायचे? असे खूप वेळा घडले. तो मोबाईल सोनलच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू लागला. एक दिवस अचानक रात्री सोनलला कुणाच्या तरी जोरजोरात हसण्याचा आवाज येऊ लागला. ती दचकून झोपेतून उठली. तो आवाज एका बाईचा होता. सोनल इकडे तिकडे बघू लागली. तो आवाज तिच्या मोबाईलमधून येत होता व मोबाईलमधला लाईट सारखा चालू बंद होत होता. सोनल जरा घाबरली. हसण्याचा आवाज अजूनही येत होता. सोनलला कळेना की हे काय होत आहे. इतक्यात मोबाईलमधून काहीतरी बाहेर आले व सोनल समोर उभे राहिले. सोनल घाबरली व मागे सरकली. समोर एक विचित्र आकृती उभी असल्याचे सोनलला दिसले. ती एक बाईची आकृती होती. पायापर्यंत केस, भयावह चेहरा, तिचे डोळे पूर्ण पांढरे होते. सोनलने खाली तिच्या पायाजवळ पाहिले असता तिला दिसले की ती आकृती जमिनीवर नाही तर हवेत तरंगत होती. सोनलला एक क्षण वाटले की ती काहीतरी भयानक स्वप्न बघत होती. तशी ती विचित्र आकृती बोलू लागली, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते. तुला जे हवे आहे ते सगळं काही देऊ शकते. पण तुझ्या एका इच्छेच्या बदल्यात मी तुझ्याकडून तुझी एक आवडती गोष्ट घेऊन जाईन. सांग तुझी पुढची इच्छा. म्हणत ती विकृत हसू लागली व पुन्हा ती विचित्र आकृती मोबाईलमध्ये गायब झाली. सोनलला प्रचंड घाम फुटला. तिचे हातपाय लटालटा कापू लागले होते. ती तशीच दार उघडून रूम बाहेर पळाली. आई दार उघड, आई दार उघड ना, म्हणत ती आईबाबांच्या रूमचे दार वाजू लागली. आईने दार उघडताच ती तिच्या गळ्यात पडून रडू लागली. तिचा आवाज ऐकून बाबाही उठले. काय ग, काय झालं, एवढी का घाबरली आहेस? बाबांनी तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारले. तशी सोनलने त्यांना घडलेला तो भयानक प्रकार सांगितला. अगं स्वप्न पाहिलं असेल तू, असं कुठे असतं का? सोनलची आई म्हणाली. सोनल त्यांना पटवून द्यायचा पूर्ण प्रयत्न करत होती, पण त्या दोघांना हेच वाटत होतं की सोनलने काहीतरी भयंकर स्वप्न बघितले आहे.
सोनलची आई तिला झोपायला रूममध्ये घेऊन आली व आज रात्री तीही सोनलसोबतच तिच्या रूममध्ये झोपली. सोनल सकाळी उठली तेव्हा तिचं डोकं जड पडलं होतं. ती आवरून खाली आली तेव्हा आईने विचारले, काय गं, बरं आहे ना तुला? हम्म म्हणत ती घड्याळाकडे बघू लागली. काय गं आई, निशा येऊन गेली का? तिने आईला विचारले. नाही गं, आली असती तर थांबली असती ना तुझ्यासाठी, आई म्हणाली. ठीक आहे, मी कॉल करते तिला. तिने आज तिच्या मोबाईलला हातही लावला नव्हता. तिने बाबांच्या फोनवरून निशाला कॉल लावला. निशाचा फोन बंद होता. सोनल निशाच्या घरी जाण्यास निघाली. ती निशाला घेऊन तिथून तसेच कॉलेजला जाणार होती. ती निशाच्या घरी पोहोचताच खूप गाड्या बाहेर लावलेल्या तिला दिसल्या. लोकांचीही खूप गर्दी जमली होती. सोनलला जरा वेगळेच वाटले. ती गर्दीतून वाट काढत घरात गेली तेव्हा तिला जे समजले त्याने ती पुरती हादरून गेली. तिची सर्वात जवळची मैत्रीण, तिची बेस्ट फ्रेंड तिला सोडून निघून गेली होती. तिला प्रचंड धक्का बसला. तिला समजले, पहाटे चार वाजेच्या आसपास निशा गच्चीवरून पडली. तिची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आली होती. सोनल तशीच बाहेर आली. गेटमध्ये उभे राहून ती वरती गच्चीकडे पाहू लागली. तोच ती विचित्र आकृती तिथे उभी तिला दिसली. ती सोनलकडे बघून विकृत हसत होती. सोनल खूप घाबरून गेली. तिला कळून चुकले की आपल्या मैत्रिणीला हीच घेऊन गेली. ती तशीच पळत सुटली व थेट घराजवळ येऊन थांबली. बाबा कामावर जाण्यासाठी निघत होते. त्यांनी सोनलला गेटमध्ये बघितले व तिला घरात आणले. तिने रडत रडत आईबाबांना सगळी घटना सांगितली. त्यांनाही ऐकून प्रचंड धक्का बसला व खूप वाईटही वाटले. त्यांनी सोनलला धीर दिला. निशाला जाऊन आज चार दिवस झाले होते. सोनल कुणाशीच बोलत नव्हती. ती रूममध्ये शांत बसून होती. तिचा मोबाईल तसाच टेबलावर पडलेला होता. तिची त्या मोबाईलला हात लावण्याची हिंमतच झाली नव्हती. तिची आई तिच्यासाठी जेवणाचे ताट घेऊन आली तेव्हा ती आईला म्हणाली, ती घेऊन गेली ग निशाला. तिने फोनमधले मेसेजेस आईला दाखवले. ते पाहून आईलाही विचित्रच वाटले व कुठेतरी सोनल जे सांगत होती तिलाही पटत होते. काय करायचे सोनलला काहीच कळत नव्हते. आता तो मोबाईल व मोबाईलमधील ती विचित्र आकृती आपल्याकडून काय घेऊन जाणार याची तिला भीती वाटत होती.